मुख्यमंत्री यांचे विमान मुंबई विमानतळावरून अमरावती विमानतळावर येत आहे. यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेच्या पाच जिल्ह्यातील महत्त्वाच्या जिल्हा प्रमुखांना जिल्हा प्रशासनाकडून व्हीआयपी पास देण्यात आले नाही. त्यामुळे नाराज झालेल्या या पदाधिकाऱ्यांनी विमानतळ परिसरात आलेल्या बगीच्यामध्ये उभे राहून आपला निषेध व्यक्त केला. यावेळी पोलिसांनी त्यांना तेथे उभे राहू नये अशी विनंती केली. मात्र संतप्त पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना सांगितले की या ठिकाणी उभे राहिल्यास आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिसू शकू. आमच्यासाठी बसण्याची कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. या कारणावरून पोलीस आणि शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली. हे आंदोलन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल अरबट यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. व्हीआयपी पास न मिळाल्याने शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली असून त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना भेटण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे विमानतळ परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेमुळे मुख्यमंत्र्यांच्या अमरावती दौऱ्यात राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे. तसेच जिल्हा प्रशासन आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमधील संबंधावरही याचा परिणाम होऊ शकतो.
अरे तिथं नाही, बाहेर
तिथं नाही, मग जागा कुठं आहे?
राजा, इथं जर व्यवस्था असती.
आमच्या साहेबांना, शिंदे साहेबांना दिसलं पाहिजे.
विनाकारण आंदोलन करायला भाग पाडू
इथं शिवसैनिक आहे ना,
आम्ही इथून जर जाऊ तर डायरेक्ट बाहेर जाऊ मग.
मी सर तुम्हाला बाहेर जा म्हणत नाहीये, हे उभं राहायची जागा नाहीये.
शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
नका.
साहेब, हे बंद इथं थांबू द्या.
आम्ही इथून बाहेर जाऊ आता लगेच. आमच्या साहेबांना दिसलं पाहिजे.
इथून हाकल, मग काय आम्ही बाहेर थांबायचं?
ऐका ना, आम्ही पाच जिल्हा प्रमुख आहे साहेब.
जय भवानी.
जर आमचे पास दिले नाही, नको त्या लोकांना पास आणि एंट्री दिलेली. आमच्या साहेबांना दिसलं पाहिजे ना, त्यांचे पदाधिकारी इथं उन्हात उभे.
बरोबर.
कलेक्टरची चूक आहे ना मग कलेक्टर कलेक्टरची चूक आहे, त्यांनी ऍडमिट केलं पाहिजे ते.
मग त्यांना मी ऐका ना. काय म्हटलं, मी त्यांच्याशी बोलतो, पण तुम्ही असं घोषणाबाजी
नाही, घोषणा नाही. हे
हे आम्हाला तिथेही
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही आमचं ऐकून घ्या. आम्ही तिथं उभं होतो सावलीत, तिथून आम्ही तिकडे गेलो. तिकडून एटीपी साहेबांनी इकडे वाटलं, सावलीत थांबलो. उन्हात का मरणार आहेत पोरं?
ही सिक्युरिटी स्वतःसाठी, आमच्यासाठी आहे का?
बिलकुल, तुमचं आम्हाला सगळं पटलं.
तुम्ही ज्या नेत्यांचा सिक्युरिटी आहे साहेब.
आम्ही शांततेत उभे आहे.
सगळं तुमचं आम्हाला मान्य आहे. आम्हाला बोलावलं.
तुम्ही ऐका ना, मी काय
आमचा नेता येणार आहे, आमच्या नेत्याचं आम्हाला स्वागत घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्व आलो आणि एवढं मोठं विमानतळ उद्घाटन, लोक इथं जास्तीत जास्त इथं उलट आपल्या सगळ्या नेत्यांची शोभा वाढवल.
बिलकुल. मी काय म्हटलं, ऐका ना.
तुम्ही संरक्षण देऊन राहिला, आम्हाला सगळं मान्य आहे.
मला ऐका ना.
बाहेर नका
ऐकून घ्या ना, बाहेर काढा.
मुंबईवरून 9 वाजता फोन आलेला, आम्ही पासेस
ऐकून घ्या ना एक मिनिट. ऐन वेळेला पासेस पोलिसांनी दिले नाहीत, व्हीआयपी जे लॉन
अरे लेकराय पाहिजे पासेस द्यायचे.
पश्चिम विदर्भातील सर्वात मोठे पार्क, तब्बल 16 एकरमध्ये वसलेले या अकोल्यापासून अगदी 82 किलोमीटर अंतरावर असलेले Rukmini Thrillers Agro Water and Adventure Park.
तुम्ही कलेक्टर साहेबांना बोला. कलेक्टर साहेबांना बोला. शिवसेनेच्या पदाधिकारी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला त्यांनी मुद्दामून पासेस दिला नाही.
या एकाच ठिकाणी तुम्ही वॉटर पार्क, ॲडव्हेंचर
सगळे पदाधिकारी इथं बाहेर थांबले.
या वॉटर पार्कमध्ये तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध आहेत, जसे की wave pool, rain dance, separate kids pool, swimming pool, खूप प्रकारच्या वॉटर राईड आणि बरेच काही. आणि ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्ही fun activities, adventure game, zip line, box cricket, खूप ॲडव्हेंचर करू शकता. सोमवार ते गुरुवार तिकीट दर फक्त 600 रुपये, तर वीकेंडला 700 रुपये आणि फक्त 250 रुपये देऊन तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी घेऊ शकता, ते पण प्युअर व्हेज रूफटॉप रेस्टॉरंटमध्ये. रुक्मिणी फार्म, जांभरुण जहागीर, पुसद रोड, तालुका जिल्हा वाशिम, महाराष्ट्र.